मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. कारण मुंबई उच्च न्यायालयाने नागपूर खंडपीठाने मागील महायुती सरकारमध्ये कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांनी कोणत्या आधारावर कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल केले अशी विचारणा केली आहे. तसेच याबाबत राज्य सरकारने दोन आठवड्यामध्ये या संदर्भातलं स्पष्टीकरण सुद्धा खंडपीठाने मागितले. जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडिया मध्ये तुमचं स्वागत. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी स्वतःच निर्णय करत दोन हजार सोळा पासून सुरू असलेली डीबीटी योजना बंद करत कृषी साहित्य खरेदी करून शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला होता. त्यासाठी राज्य सरकारने सुमारे एकशे चार कोटी रुपयांचा निधी सुद्धा मंजूर केला होता. या अंतर्गत स्प्रे पंप आणि इतर काही कृषी साहित्य खरेदी करून शेतकऱ्यांना पुरवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या प्रकरणी खंडपीठात याचिका करणाऱ्या राजेंद्र पात्रे यांनी त्यांच्या याचिकेमध्ये दावा केलाय की बाजार मूल्यापेक्षा जास्त किमतीमध्ये कृषी साहित्य खरेदी करून कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केला आणि शेतकऱ्यांना दर्जाहीन कृषी साहित्याचा पुरवठा सुद्धा केला. विशेष म्हणजे दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं पाच डिसेंबर दोन हजार सोळा रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी डीबीटी योजना सुरू करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला होता. तो निर्णय धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस मध्ये परस्पर का बदलावा या संदर्भामध्ये आता विद्यमान महायुती सरकारला पुढील दोन आठवड्यामध्ये उत्तर सुद्धा द्यावं लागणार आहे. मकोका लागलेल्या आणि तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडमुळे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांची कोंडी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सध्या सुरू आहे. विरोधकांकडून धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला जातोय. वाल्मिक कराड यांच्या विरुद्ध संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सहभागी असल्याचे ठोस पुरावे समोर आल्याने ही मागणी आता आपल्याला आणखीन तीव्र होताना दिसते. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.